नवापूर येथील महिला ग्रंथपाल यांना न्याय, शिक्षणाधिकाऱ्यांना तीन महिन्यात निर्णय घेण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश. उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिली माझ्या चार वर्षाच्या प्रामाणिक कार्याची पावती. श्रीमती निलिमा माळी. नवापूर येथील नवापूर एज्युकेशन सोसायटी संचालित प्रतापबा अबेसिंग सोढा सार्वजनिक मराठी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार वीस पुण्यनगरीतील जाहिरातीनुसार दिनांक वीस मार्च दोन हजार वीस रोजी श्रीमती निलिमा नितीनकुमार माळी यांना रीतसर संच मान्यतेतील रिक्त पदावर ग्रंथपाल या पूर्ण पदाच्या जागी नियुक्त करण्यात आले होते. त्यांनी वीस मार्च दोन हजार वीस ते एक मार्च दोन हजार चोवीस पर्यंत प्रामाणिक काम दररोज नऊ ते एक आणि दुपारी तीन ते सहा या कालावधीत सार्वजनिक शाळेत सेवा दिली होती. परंतु शाळा प्रशासनाने सदर पदाचा प्रस्ताव हा तब्बल तीन वर्षानंतर म्हणजे एकवीस सहा दोन हजार तेवीस रोजी शासन दरबारी सादर केला. सदर कर्मचाऱ्याने एक मार्च दोन हजार चोवीस रोजी रितसर राजीनामा दिला. त्यानंतर सुदैवाने निलिमा माळी यांना पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पदवीधर शिक्षिका म्हणून महाराष्ट्र शासनाची नोकरी मिळाली. सार्वजनिक मराठी शाळेत दिलेल्या सेवेचा सर्व दिवसाचा पगार मागणीसाठी ग्रंथपाल श्रीमती निलिमा माळी यांनी उच्च न्यायालयाच्या खंडपीठात छत्रपती संभाजीनगर येथे धाव घेतली. आपण केलेल्या कामाचा मोबदला आपल्याला शासन स्तरावर किंवा शाळेच्या स्तरावर नियमाप्रमाणे मिळावा यासाठी याचिका दाखल करण्यात आली. या प्रकरणात उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश देत मोठा दिलासा दिलाय. परंतु अद्यापही शासन स्तरावर ग्रंथपाल पदाच्या प्रस्तावावर कुठलीही कार्यवाही झाली नाही. यावर व्यवस्थापन पगार देऊ शकत नाही अशी शाळेची बाजू मांडताना श्री पी व्ही बर्डे यांनी सांगितले. या प्रकरणात अर्जदारातर्फे ॲडव्होकेट अमोल एस माळी यांनी प्रभावी युक्तिवाद सादर केला. ही सर्व परिस्थिती लक्षात घेऊन न्यायमूर्ती एस जी चपळगावकर व न्यायमूर्ती नीरज पी धोटे यांच्या खंडपीठाने शिक्षणाधिकाऱ्यांना निर्देश दिले. तीन महिन्यांच्या आत प्रस्तावावर निर्णय घ्यावा. प्रस्ताव मंजूर झाल्यास संबंधित लाभ देण्यात यावेत, अन्यथा अर्जदारास संस्थेकडे वेतनासाठी स्वतंत्र दावा करण्याचा अधिकार असेल असेही स्पष्ट नमूद केले. मी दररोज आठ किलोमीटर सायकल चालवून दिलेल्या प्रामाणिक सेवेची मला न्यायदेवतेने पावती दिली असा संवेदनशील प्रतिसाद याचिकाकर्त्या निलिमा माळी यांनी दिलाय. संपादक प्रदीप चौधरी, LOKSHAHI HAKK NEWS चॅनल, नवापूर.